जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विंग तालुका कराड येथे दक्षिण केसरी हे एक आदत एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे विंग मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मात्र गट क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाची हार झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच, नक्की सर्जाची हार कशामुळे झाली? तर मित्रांनो, सर्जाची सुट्टी नीट झाली नाही, त्यामुळे सर्जाला पुढे रान कव्हर करणे थोडे कठीण झाले. त्यामुळे थोडक्यात आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, तास क्रमांक पाचवर पाहिलेली गाडी कराड सुपणे विंग यांच्या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज देखील आपला हिंद केसरी सर्जा खूप सुंदररित्या पाहायला होता. मात्र सुट्टीला सर्जाची सुट्टी नीट नव्हती झाली, त्यामुळे सर्जाला पराभव पत्करावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच पुढच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.